मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दडोंगर भाग तीन पाहणार आहोत. यामध्ये चित्र आणि शब्दाच्या मदतीने शब्दडोंगर कसा करायचा ते पाहूया. चला तर मग, पहिलं चित्र आहे कुत्रा. कुत्रा, कुत्रा आहे. तिसरं वाक्य होईल, हा कुत्रा आहे. हा कुत्रा लहान आहे. हा कुत्रा लहान आणि चपळ आहे. अशा पद्धतीने शब्दडोंगर बनवायचा. परत एकदा पाहूया. कुत्रा, कुत्रा आहे. हा कुत्रा आहे. हा कुत्रा लहान आहे. आणि शेवटचं वाक्य होईल, हा कुत्रा लहान चपळ आहे. त्यानंतर मासा. मासा, मासा आहे. हा मासा आहे. हा छान मासा आहे. हा छान मासा पाण्यात आहे. परत एकदा पाहूया. मासा, मासा आहे. हा मासा आहे. हा मासा छान आहे. आणि शेवटचं वाक्य, हा छान मासा पाण्यात आहे. त्यानंतर पुस्तक. पुस्तक, हे पुस्तक, हे पुस्तक आहे. हे माझे पुस्तक आहे. हे माझे पुस्तक छान आहे. आपण परत एकदा पाहूया. पुस्तक, पुस्तक, हे पुस्तक, हे पुस्तक आहे. हे माझे पुस्तक आहे. हे माझे पुस्तक छान आहे. त्यानंतर आहे बॅट. बॅट, बॅट आहे. ही बॅट आहे. ही माझी बॅट आहे. आणि शेवटचं वाक्य होईल, ही माझी बॅट नवीन आहे. ही माझी बॅट नवीन आहे.
हा परत एकदा पाहूया. बॅट, बॅट आहे, ही बॅट आहे, ही माझी बॅट आहे. आणि शेवटची ओळ आहे, ही माझी बॅट नवीन आहे. त्यानंतर बदक, बदक, बदक पहा, हे बदक पहा, हे छान बदक पहा. आणि शेवटची ओळ आहे, हे खूप छान बदक पहा, हे खूप छान बदक पहा. परत एकदा पाहूया. बदक, बदक पहा, हे बदक पहा, हे छान बदक पहा, हे खूप छान बदक पहा. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद. आज आपण मराठी शब्दडोंगर भाग तीन पाहिलेला आहे. धन्यवाद.